मोदी थ्री पॉईंट झिरो सरकारची पहिली कॅबिनेट बैठक एकोणीस जून रोजी पार पडली. या पहिल्याच बैठकीत महाराष्ट्रासाठी मोठा निर्णय घेण्यात आला. निर्णयाची घोषणा केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केली. निर्णय आहे डहाणूजवळ वाढवण बंदर उभारण्याला मंजुरी दिल्याचा. तब्बल पंचवीस वर्षांपासून जो प्रश्न रखडला होता त्याच्या बांधणीला मोदी सरकारने मंजुरी दिली आहे. वाढवण बंदर इतकं महत्त्वाचं का आहे? देशासह मुंबईला या बंदराचा काय फायदा होणार आहे? याच्या बांधणीचा एकूण खर्च किती असणार आहे? या बंदराला जगातील टॉप टेन बंदरांपैकी एक असं का म्हटलं जात आहे? अशा अनेक मुद्द्यांबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. जगातील टॉप टेन बंदरांपैकी एक असं या बंदराला का म्हटलं जातं याबद्दल आधी थोडं जाणून घेऊ. वाढवण बंदराच्या रचनेमुळेच त्याची स्वतःची अशी वेगळी ओळख आहे. वीस मीटर इतक्या खोलीमुळे या बंदरावर सोळा हजार ते वीस हजार टी ई यू क्षमतेची कंटेनर जहाजही इथे व्यवस्थितरित्या हाताळली जाऊ शकतात. या बंदरामुळे लॉजिस्टिक खर्च खूप मोठ्या प्रमाणात वाचणार आहे. हे वाढवण बंदर वर्षाचे बारा महिनेही कार्यरत असणार आहे. या बंदराच्या कनेक्टिव्हिटीसाठी रेल्वे फ्रेट कॉरिडॉरही विकसित केला जाईल. India Middle East Europe economic corridor आणि इंटरनॅशनल नॉर्थ साऊथ ट्रान्सपोर्टेशन कॉरिडॉरच्या माध्यमातून या बंदराची क्षमता वाढवली जाणार आहे. या बंदरात एक हजार मीटर लांबीचे नऊ कंटेनर टर्मिनल्स, चार लिक्विड कार्गो बर्थ, एक रोरो बर्थ, एक तटरक्षक धक्का आणि चार बहुउद्देशीय धक्क्यांचा समावेश असणार आहे. या प्रकल्पामुळे दरवर्षी दोनशे अठ्ठ्याण्णव दशलक्ष मेट्रिक टनची संचयी हाताळणी क्षमता निर्माण केली जाईल. यामध्ये सुमारे तेवीस पॉईंट दोन दशलक्ष कंटेनर हाताळणी क्षमतेचा समावेश असणार आहे. यामुळे अनेक देशांतर्गत होणाऱ्या आंतरराष्ट्रीय सागरी व्यापारालाही चालना मिळणार आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिलेल्या माहितीनुसार या बंदरामुळे दहा लाख लोकांसाठी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगाराच्या संधी निर्माण होतील. महाराष्ट्रात जे एन पी टी हे भारतातील सर्वात मोठं कंटेनर बंदर आहे. हे बंदर उत्तर कर्नाटक, तेलंगणा, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, एन सी आर, पंजाब आणि उत्तर प्रदेशला कनेक्ट आहे. पण हे जे एन पी टी बंदराची जगातील सर्वात मोठ्या कंटेनर जहाजांना सपोर्ट करेल इतकी क्षमता नाहीये. त्यातच जे एन पी टी बंदराची दहा दशलक्ष टी ई यूची क्षमता पूर्णपणे वापरली आहे. टी ई यू हे कंटेनरच्या युनिटम मोजण्याचं एकक आहे. जे एन पी टी आणि मुंद्रा ही देशातील सर्वात मोठी कंटेनर हाताळणारी बंदरं आहेत. तिथे अनुक्रमे पंधरा ते सोळा मीटरचे ड्राफ्ट आहेत. मात्र जगातील सर्वात मोठे कंटेनर हाताळायचं असेल तर अठरा ते वीस मीटर इतके खोल ड्राफ्ट असणं गरजेचं आहे. वाढवण बंदराच्या किनाऱ्याजवळच सुमारे वीस मीटरचा नैसर्गिक खोल ड्राफ्ट आधीपासूनच आहे. या ड्राफ्टमुळे वाढवण बंदरावर मोठी जहाजं सहज येऊ शकतात.
वाढवण बंदरावर सुमारे सोळा हजार ते पंचवीस हजार टी ई यू क्षमतेची कंटेनर जहाजे आरामात हाताळली जाऊ शकतात. यामुळे अर्थव्यवस्थेचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल आणि वाहतुकीचा खर्चही कमी होईल. या वाढवण बंदराच्या बांधणीसाठी एकूण शहात्तर हजार दोनशे कोटी रुपयांचा निधी सरकारकडून मंजूर करण्यात आलाय. तर त्या कामाचा पहिला टप्पा दोन हजार एकोणतीस पर्यंत पूर्ण होईल, तर दुसरा टप्पा दोन हजार चौतीस ते दोन हजार पस्तीस दरम्यान पूर्ण होणार आहे. आता केंद्र सरकारने जरी या कामाला मंजुरी दिली असली तरी स्थानिकांकडून मात्र या बंदराच्या बांधणीला विरोध होतोय. वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष नारायण पाटील यांच्या पुढाकाराने स्थानिकांकडून हा विरोध केला जातोय. पालघर हे समुद्र मत्स्यबीज व्यवसायाचं हब मानलं जातं. स्थानिकांची शेती, बागायती व्यवसाय या बंदरामुळे नाहीसे होतील. सोबतच या वाढवणच्या बंदराच्या शेजारी शंखोधर हे एक धार्मिक ठिकाण आहे. असं म्हणतात भगवान श्री रामांनी त्यांच्या वडिलांचे पिंडदान या शंखोधर जवळच केलं होतं. प्रत्येक अक्षय तृतीयेला या ठिकाणी यात्रा असते. जर वाढवण बंदर झालं तर ही जागा देखील त्या प्रकल्पात जाऊ शकते असं स्थानिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे कुठेतरी स्थानिक लोकांच्या भावना या ठिकाणी दुखावल्या जाऊ शकतात. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्तीला आत्ताच सबस्क्राईब करा.